नमस्कार, सक्सेस अबॅकसमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आहे शुक्रवार दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस. आपल्याकडे नेहमीप्रमाणे आज कुरिअरचं काम चालू आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण या आठवड्यामध्ये जे ॲडमिशन झालेले आहेत त्यांचं किट या ठिकाणी भरून ठेवलेलं आहे. या आठवड्यामध्ये देखील आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने ॲडमिशनला रिस्पॉन्स मिळालेला आहे. या आठवड्यामध्ये केशर राऊत सर यांनी सात ॲडमिशन केले आहेत. त्याचबरोबर पूजा पाटील मॅडम यांनी प्र सहा ॲडमिशन केले आहेत. त्याचबरोबर स्नेहल गमे, ज्योती घाडगे, रेश्मा क्षीरसागर यांनी प्रत्येकी पाच पाच ॲडमिशन या आठवड्यामध्ये केलेले आहेत. त्याचबरोबर अश्विनी पिसे, शीतल ननवरे, सोनाली कदम, धनश्री श्रीमाळी, सुप्रिया बोडके, तेजस्विनी कुंभार, विद्या पवार आणि पूनम वाडेकर यांनी प्रत्येकी चार चार ॲडमिशन या आठवड्यामध्ये केले आहेत. त्याचबरोबर अर्चना निकम, माधुरी भोईटे, प्रियंका सलगर, शुभांगी शिंदे, वैशाली महामुलकर, अमृता अडसूळ आणि नीलकमल पाटील यांनी देखील प्रत्येकी तीन तीन ॲडमिशन ह्या आठवड्यामध्ये केले आहेत. खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला ॲडमिशनला रिस्पॉन्स मिळतोय. आपण सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद.